बरं बरं ठीक आहे.
घ्या, चला. तर आज आमच्याकडे आले आहेत त्या
चालू तर करा की.
मी ना नंतर त्याला व्हायचं. बरं हां ठीक आहे.
हा हॅलो.
हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आम्ही आलेलो आहेत अंबाजोगाईत अंबाजोगाईत रेणुकादेवी परिसरातील काय काय नाव आहे रे ह्या एरियाचं, सॉरी,
अं, मला तुम्हाला हे विचारायचं होतं की तुमच्याकडे तिरंगा साडी आहे?
बारा खंबे.
बाराखंबीमध्ये आलेलो आहोत शूटला. आणि परत एकदा बघू शकताय सरांकडे शूटला आलेलो आहेत.
हा हा, नाही नाही, तशी आहे माझ्याकडे.
हे आपली बकुळा आणि हे आपले देवा सर.
तर तिरंगा साडी पाहिजे होती.
तर इथं थोडंसं शूट होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, नक्कीच हसाल तुम्ही.
हा हा हा
आणि चॅनेलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
हे कंटिन्यू करतील, तुम्ही कंटिन्यू करा.
हा.
काय
हे कंटिन्यू करतील, तुम्ही कंटिन्यू बघा म्हणा.
<laughs> हां ठीक आहे, कंटिन्यू बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा, ठीक आहे बघा.
हा
हां चला, त्यांच्या मनावर. तर चला भेटत राहू.
हा ना.
डायलॉग आहे का?
बरं बरं ठीक आहे.
घ्या, चला.
वाचल्यावर तुम्ही दिसले.
ऐका लागणार आहे तू इथं इकडे. ते शूट घे मला इकडे आलं. मी शूटला लक्ष दिल्यावर ते डायलॉग विसरते. शूट घे, मी सांगतो त्याच्या हातात दे. त्याला करू दे, नाटक करायचं. चेहरा दिवस अशा ठिकाणी बस. बरोबर. कॅमेरा देते, माईक दे त्यांना एक.
देवी उद्या उठणार आहे का? उद्या एक तारखेला, दोन तारखेला, दोन.
नाही नाही, दोन तारखेला. उद्या दांडे, आज दांडे संपत, उद्या उठते. हे परवा दिवशी.
काय काय जणांच्या ब- दसऱ्याच्या दिवशी पण असतात दांड्या.
हो हो, चल. हां, तुम्ही ह्या साईडला बसा. तू इथे बस सोनी.
कुठं? तिकडं.
हां, प्रॉपर सोयाबीन दिसली पाहिजे. घे रे.
जया काकू भेटले होते की काल <laughs> जोगाईच्या मंदिरात.
कुठं होता? काल इथं होतास होय तू?
हा, काल नाही, परवा दिवशी मॅडम.
इथं होतास तू?
परवा परवा
ठीक आहे म्हणलं.
मंदिरात आम्ही गेलतो पाया पडाय.
हो.
चालू कर ना वागा.
हा, तिथनं फ्रेम लाव. खाली बसणार आहेत ते.
ते म्हणजे रक्त काय कमी पडले होते का तसं?
काय होईल?
मुंग्या यायलात हातात नाही
कोणत्या साईडला?
इथं इथंच तिथून येत.
इकडल्या हाताला काय होत नाही. मला वाटलं ह्या हाताला यायला. ह्या हाताला आल्यावर मग हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम.
हे बस गप्पा.
नाही, विषय नाही, खरं सांगतोय. या हाताला काहीच प्रॉब्लेम नाही.
बापा
म्हणजे दिदीच्या बी येतात असं म्हणायचं का?
हम्म. एवढं कसं जवळजवळ खुरपू शकतो? एक बॅकला तू तू थोडं मागे थांब. तू- तुम्ही बरोबर आहे, तुम्ही मागे जा, तुम्ही मागे. आणि प्रॉपर दे व्यवस्थित. हा, दाखव मला. खाली बसा दोघी.
मला तर आता टेन्शन आलं.
का?
अहो म्हणजे ती लक्ष नाही तर इकडल्या हाताचा काय संबंध आहे डाव्या हाताचा?
आबा बाबा आय पण मी एवढा वेळ बसू शकत नाही.
हृदय कोणकडे असते? संपलं विषय. हा हा चल हे घे रे. अरे एवढ्या लांबून काय चिटकुलं तर घेण्याचा. हे आण इकडे आण.
अहो सर, मी हे करायला हो सर.
त्याला मोबाईल दिलाय मी, त्याच्यामुळे त्यांना नाटक करायला घे, तुझ्या खिशात ठेव.
मोबाईल तर उघडावतो त्याला तोंडच पडतो त्याचं. चल रेडी मॅडम, तुम्ही या पुढे थोडंसं. तुम्ही तुमची पात लागली, तुम्ही ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे हे करायचं. हां ठीक आहे, बस बस बस, थोडं मागं, थोडं बॅक साईडला, एवढं पुढे नाही, बस बस. Okay ready, roll camera,
हा.
action म्हणल्यावर चालू करा. हं, तुमचं तुमचं राहू द्या कंटिन्युटी मध्ये. सर की बाबा मोहरी कुठे थांबायला. Roll camera and action.
बया माझं नशीबच खरं. कुठं थांब, डबल घे.
अरे टॅग नको म्हणलं होतं यार, त्यासाठी मी पन्नास वेळ गेलोय.
एक एक लास्ट, एक लास्ट.
कट कट करून.
Take roll action.
बया माझं नशीबच फुटक. मी कशाला झक मारून लग्न केलं की ग बया. लय अंगामध्ये खाज होती माझ्या, म्हणलं लव्ह मॅरेज करायचंय, लय मोठा स्टंट होईल, आणि असलं करावं लागायलंय बाई. मला वाटलं मी किती सुखात राहील, आणि ते येऊन मला रोज खुरपावं लागायलंय. बया बया बया.
ए बाई काम कर पटपट, ती मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही.
हो हो करत करत काय होत तुला काय माहिती बाई माझ्या माग काय काय लोड आहे काय नाही ती. उठलं की माझा नवरा दारू पिऊन येते, कसं सांगू तुला, आणि मला रोज मारत आहे ग. एक दिवस आ आ पहिल्यापासून.
One more घ्या, वन मोर घ्या, चला ऍक्शन.
बया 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 मला वाटलं माझं डायलॉग चुकले.
द्या द्या बघ.
काय होतं स्टार्टिंगला? बया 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 माझं नशीबच फुटकं निघालं. मला वाटलं मस्तपैकी लव्ह मॅरेज केल्यानंतर मी सुखाचा संसार करील. कशाचा सुखाचा संसार, उठलं की सुटलं रोज खुरपाय जावं लागायलंय. झक मारलं लव्ह मॅरेज केलं बया. तरी बी आई वडील बनले होते, लव्ह मॅरेज नकोच करू, आमच्या मनावर कर, आमच्या मनावर. मी ऐकलं नाही ग बाई त्यांचं.
ए बाई रडाय काय झालंय, खुरप पटपट. मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही द्यायला. खुरप, जाताना पैसे नाही द्यायचे तो बाबा.
हा हा खुरपते खुरपते. बया कसं सांगू तुला, माझा नवरा तर पार बेवडा निघाला. लग्नाच्या अगोदर मला म्हणायचा मी तुला असं ठेवील, मी तुला तसं ठेवील, आपण मोठं बंगला बांधू. आणि कशाचा बंगला मला झोपडीमध्ये नेऊन ठेवलं त्यांना.
हा ठीक आहे, ठीक आहे. हा द्या, ही रडायला लागली आहे, बॉम्ब लागली.
ए खुरप पटपट, मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही द्यायला.
हा, तिकडे कुठं लक्ष दिले? लक्ष तिकडे कुठं दिलं? लक्ष तिकडे कुठं?
अगोदर
ए बाई खुरप पटपट, मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही द्यायला. जाताना पैसे नाही देणार ते आपल्याला कामाचे. आवर पटपट खुरप.
हं, बोललं बोललं बोललं. हं, ओके. आधी ते नाक नाक हे करायचं. ऍक्शन.
अगं एवढी नाजूक होतीस तर एखाद्या साहेबासोबत लग्न करायचंच की, ह्याच्यासोबत कशाला लग्न केलंस? काम होत नव्हतं तर.
अगं मला वाटलं मला राणीसारखं ठेवाल म्हणून मी तुझ्यासोबत लगीन केले.
काय देवा. अगं बाई तुला रानात काम होत नव्हतं तर तू एखाद्या चांगल्या मोठ्या माणसासोबत लग्न कर.
डबल होईल ते.
अगं मला वाटलं माझा नवरा मला राणीसारखं ठेवील म्हणून तर लग्न केलं तुझ्यासोबत. आणि काय तोंड मला रोज माझा नवरा मला राणीसारखा ठेवील पण
थांब, वन मोर, वन मोर.
अगं मला वाटलं माझा नवरा मला राणीसारखं ठेवील, काय तोंड मला रोज काम लावायलंय.
हा हा
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर तुझ्यासोबत लग्न केलं, पण काय तोंड मला रोज काम लावायले.
वन मोर. काळ पडलं, काळ.
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील पण
म्हणून त्यासोबत लग्न केलं, एवढंच वाक्य. ऍक्शन.
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर तुझ्यासोबत लग्न केलं, पण काय तोंड्या मला रोज काम.
ओके, डबल वाक्याच्या रिएक्शन.
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर तुझ्यासोबत लगीन केलं, पण ते काय तोंड्या मला रोज काम लावायलंय, रोज खुरपाय जावं लागायलंय. झक मारलं आणि लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते लव्ह मॅरेज नकोच करू, आमच्या मनावर कर, आमच्या मनावर लगीन. आणि मीच त्यांचं ऐकलं नाही बाई. आता माझं बघ किती वाटोळा झालंय. हाय ग,
वाक्य
रोज खुरपाय जावं लागायलंय. झक मारली लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते लव्ह मॅरेज नकोच करू, आमच्या मनावर कर, आमच्या मनावर, म्हणजे तुझं चांगलं होईल. नाही, मला नव्हतं ऐकायचं त्यांचं.
ही डायरेक्ट ही अरे धरकी, अरे नीट. ऍक्शन.
इथं मला रोज खुरपाय जावं लागायलंय. झक मारली लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते नको लव्ह मॅरेज नकोच करू, पण मला मलाच लव्ह मॅरेज करायचं होतं. आणि आता बघा असं खुरपायला जावं लागायला. बाया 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 कसं करू मी?
कंटिन्युटी सोडायची नाही, चेहऱ्याची रिएक्शन बिघडायली. ऍक्शन.
अगं एवढी नाजूक होतीस तर एखाद्या साहेबासोबत लग्न करायचंच ना, कशाला नाम्यासोबत लग्न केलं?
ए ए बाई खुरप पटपट, तुझ्यामुळे ती मालक मला मला जीवन बोलन.
वन मोर.
आली पटपट, तुझ्यामुळे ती मालक मला जीवन बोलन. लय शानी, खुरप पटपट.
बया, माझ्या शब्दाची कुणालाच क्यू नाही बाई.
ए क्यू वाले काय वाक्य आहे? सोने घे चांगलं प्रॉपर घे सोने. तू काय बघ, जास्त हे कर, लक्ष दे. घ्या मॅडम वाक्य ऍक्शन. ए बाई ती घरी मालक.
ए बाई ती डबल घे डबल. ती मालक मला चिवून बोलन, इथं येऊन लागली किरकिर करायला. लय शानी यायचं.
वागवा, तुला माझी किरकिर वाटली का? त्या नाम्याला बी मुर्त्याला बी माझी किरकिर वाटते. कुणी मला नाही समजून घेऊ शकत. तू बी तसली, ते नाम्या बी तसला. आणि तुम्हाला बोलतीस का काय?
तुझी ती किरकिर घरी जाऊन कर, की मालक मला इथं काम बी नाही करू द्यायचा तुझ्यामुळं.
वागवा जणू का मी तू तुला म्हणाला का इथं काम करू नकोस म्हणून मला सांगायला शेवटी?
मग कुणाला किरकिर करायला लागली तू इथं येऊन?
मी माझ्या मनाला सांगायला, तुला सांगायला गेले, समजलं का?
लागली चिवळायला किती वेळच्या ना.
मी येऊ राहिले म्हणा.
हा आता घ्या.
इथं येऊन कवाची इवळायला लागली,
ए ए, कुणाला म्हणलीस का येऊ राहिले म्हणून? तू येऊ.
एवढे
कवाची इथं येऊन इवळायला लागली. हा
ए ए ए, कुणाला म्हणलीस का येऊ राहिले म्हणून? अगं तू तिथे येऊन येऊ राहिलीस आणि मला सांगायलीस का काय भव भटक भवाने?
अगं तुलाच म्हणलंय, काय करणार आहे सांग.
सांगू का तुला काय करणार आहे ती?
वाक्य वाक्य.
कवाची इवळायला लागली तिथं येऊन,
ए ए भटक भवाने.
ए ए एवढ्या लवकर उठू नको, पिकअप करू नको मला.
कवाची इवळायला लागली तिथं येऊन.
हा अगं ए भटक भवाने, तुला कोण म्हणलं का मी येऊ राहिले म्हणून? तू इथं येऊन येवळतीस आणि मला सांगतीस का काय?
तू नाहीच काय इवळायला, किती वेळ झाला लागलीस बॉम्ब लायला, काम होईना म्हणून.
हो, मला म्हणाल मी बोंबलायला म्हणून. अगं तू बोंबलतीस, तुझं खानदान बोंबलतंय.
माझं खानदान बोंबलतंय, माझ्या खानदानावर कशा पाय जायला लागलीस तू? तुझंच खानदान बोंबलं होते तिकडं.
तू मला कस काय म्हणलीस येऊ राहिलीस बोंबलाली म्हणून? आज सांगू का गं तुला काय असतंय ती?
हा, सांग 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 काय असतंय सांग.
हा भाऊ भांड.
हा, आहे, आता तुला तर आता नसते सोडत मी.
हा, सांग सांग. हा तुला सोडत नाही मी तुला.
हा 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 ई.
हा.
जा तर मुर्दा बसविला तुझा. हा, सगळं तुझ्यामुळे
अरे थांबा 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 थांबा
ए, ए,
व्हायलंय,
तुला
थांबा थांबा.
सगळं तुझ्यामुळे व्हायलंय.
Mike
थांबा.
तुझ्यामुळे
काय
mike
तुझ्यामुळे
तुझ्यामुळे नाही भांडण आहे. तू काय बोलली होती मला?
कॅमेरा रोल take action.
कवापासून इवळायला लागलं इथं येऊन आणि अजून मलाच भांडायला लागली.
हा?
हा
आय, हसू नकोस ए, भटक भवाने, दाताला दाखवतेस मला.
ए
तुझ्यामुळे झालंय सारखं इथं येऊन बोंबलायला लागले आणि अजून मलाच उरपट भांडायला लागली.
बघ बघ बघ, अजून
हा
ए ए बायानो, ए काय काय माझ्या शेतामध्ये भांडण काय करायला लागला तुम्ही?
म्हणाली मला बॉम्ब लागली म्हणून. का म्हणजे? अरे सगळं तुझ्यामुळे व्हायलंय, तुझ्यामुळे. तू आम्हाला कामाला ठेवणार नाहीस ना म्हणून आमच्या भांडायला लागलेत.
मी कधी म्हणलो तुम्हाला ठेवणार नाही?
अरे ही कापासून इवळायला लागली इथं येऊन. ह्याला काम होईना म्हणून माझ्यापाशी येऊन इवळायला आणि वरून माझ्याच अंगावर यायला लागली.
बघ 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 कशी खोटं बोलायली.
तू खोटं बोलायला लागली.
ए ए, ए तुम्ही शांत बसा, ए शांत बसा. तुम्ही दोघी बाहेर निघा, चला. नाही तुम्हाला ठेवायचं कामाला, निघा इथनं, निघा इथनं.
तुझ्यामुळे झालं हे सगळं, तुझ्यामुळं. बघ,
तुझ्यामुळे मला कामावर
ए
तुझ्यामुळे झालं हे.
ठेवा नाही गेलं.
चला चला चल, निघ इथनं, चल बाहेर.
काय तू ये, तू बाहेर ये, तुला मैदानात कसं बघते बघ तू, ये बाहेर तू ये.
ए ए, ए बाई,
इवळायलीच का इथं येऊन? हा हा कोण?
मी वळते, मी वळते. अगं तुझं खानदान वळते, तुझं खानदान.
ए ए, ए बायानो, ए काम सोडून काय भांडणं करायला तुम्ही इथं?
बघ, तुझ्यामुळे झालंय सगळं हे.
माझ्यामुळे झालंय. अगं तुझ्यामुळे झालंय आणि तुझ्यामुळे बी झालंय.
हा
तू म्हणतस तुझ्यामुळे झालंय.
अगं तुझ्यामुळे झालंय.
ए गप्प आहे. ही म्हणू लागली होती की तुम्हाला कामावर ठेवणार नाहीस म्हणून. तुम्हाला ठेवणार नाहीस का कामावर?
अगे बायानो, गप बसा तुम्ही जरा.
हिला हिला काम होत नव्हतं म्हणून बोंबलायली कवाची.
ए ए शांत बसा, ए शांत बसा. सोयाबीन काढायला आलो का धिंगाणा करायला आलो तुम्ही? सगळी सोयाबीनची वाट लावली माझ्या. हा तुमच्या दोघीला ठेवणार नाही. चला बाहेर व्हा, चला बाहेर व्हा.
तू तू ठेवणार नाही आम्हाला कामावर.
हा आम्ही दोघे चल.
तू
तुम्हाला ठेवणार नाहीस तू
हा
तुझ्या तर
कामाला.
ए, ए.
मार, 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 मार.
थांबा थांबा थांबा, वाईट अँगल लावतो, थांबा.
तर आज आमच्याकडे आलेले आहेत त्या
चालू तर करा की.
मी ना नंतर त्याला व्हायचं. बरं हा ठीक आहे.
हा हॅलो.
हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आम्ही आलेलो आहेत अंबाजोगाईत अंबाजोगाईत रेणुकादेवी परिसरातील काय काय नाव आहे रे ह्या एरियाचं, सॉरी
मला तुम्हाला हे विचारायचं होतं की तुमच्याकडे तिरंगा साडी आहे?
बारा खंबे.
बाराखंबीमध्ये आलेलो आहोत शूटला. आणि परत एकदा बघू शकताय सरांकडे शूटला आलेलो आहे.
हा हा, नाही नाही, तशी आहे माझ्याकडे.
हे आपली बकुळा आणि हे आपले देवा सर.
तिरंगा साडी पाहिजे होती.
तर इथं थोडंसं शूट होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, नक्कीच हसाल तुम्ही.
हा
आणि चॅनेलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
ते कंटिन्यू करतील, तुम्ही कंटिन्यू करा.
काय
ते कंटिन्यू करतील, तुम्ही कंटिन्यू बघा म्हणा.
<laughs> हां ठीक आहे, कंटिन्यू बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा, ठीक आहे बघा. हां चला त्यांच्या मनावर. तर चला भेटत राहू.
हा ना.
डायलॉग आहे
वाचल्यावर तुम्हाला दिसले.
का इथं लागणार आहे तू इथं इकडे. ते शूट घे मला इकडे आलं, मी शूटला लक्ष दिल्यावर ते डायलॉग विसरते. शूट घे, मी सांगतो त्याच्या हातात दे, त्याला करू दे, नाटक करायचं. चेहरा दिवस अशा ठिकाणी बस. बरोबर कॅमेरा देते, माईक दे त्यांना.
देवी उद्या उठणार आहे का? उद्या एक तारखेला, दोन तारखेला, दोन.
नाही नाही दोन तारखेला उद्या दांडे, आज दांडे संपत उद्या उठते हे परवा दिवशी.
काय काय जणांच्या ब- दसऱ्याच्या दिवशी पण असतात दांड्या.
हो चल. हां तुम्ही ह्या साईडला बसा, तू इथे बस सोने.
कुठं? तिकडं.
हां प्रॉपर सोयाबीन दिसली पाहिजे. घे रे.
जया काकू भेटले होते की काल <laughs> जोगाईच्या मंदिरात.
कुठं होता काल? इथं होतास होय तू?
हा काल नाही, परवा दिवशी हो मॅडम.
इथं होतास तू?
परवा परवा
ठीक आहे म्हणलं.
मंदिरात आम्ही गेलतो पाया पडायला.
हां
चालू कर ना वागा.
ठीक, रोल ऍक्शन.
बया, माझं नशीबच फुटक. मी कशाला जग मारून लग्न केलं की ग बया. लय अंगामध्ये खाज होती माझ्या. म्हणलं लव्ह मॅरेज करायचं, लय मोठा स्टंट होईल, आणि असलं करावं लागायलंय बाई. मला वाटलं मी किती सुखात राहील, आणि ते येऊन मला रोज खुरपावं लागायलंय. बया बया बया.
ए बाई, काम कर पटपट. ती मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही.
हो हो, करत करत काय होत तुला काय माहिती बाई माझ्या माग काय काय लोड आहे काय नाही ती. उठलं की माझा नवरा दारू पिऊन येते, कसं सांगू तुला, आणि मला रोज मारत आहे ग. एक दिवस आ आ पहिल्यापासून.
वन मोर घ्या, वन मोर घ्या, चला. ऍक्शन.
बया बया बया, मला वाटलं माझं डायलॉग चुकले.
द्या द्या बघ.
काय होतं स्टार्टिंगला?
हा द्या, ही रडायला लागली आहे, बॉम्ब लागली.
ए खुरप पटपट, मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही द्यायला.
हा तिकडे कुठं लक्ष दिले? लक्ष तिकडे कुठं दिलं? लक्ष तिकडे कुठं?
अगोदर
ए बाई, खुरप पटपट, मालक आपल्याला खुरपायचे पैसे द्यायला, रडायचे नाही द्यायला. जाताना पैसे नाही देणार ते आपल्याला कामाचे. आवर पटपट खुरप.
बोललं बोललं बोललं. ओके. आधी ते नाक नाक हे करायचं.
आ-
ऍक्शन.
अगं एवढी नाजूक होतीस तर एखाद्या साहेबासोबत लग्न करायचंच की, ह्याच्यासोबत कशाला लग्न केलंस? काम होत नव्हतं तर.
अगं मला वाटलं मला राणीसारखं ठेवल म्हणून मी तुझ्यासोबत लगीन केले.
काय देवा. अगं बाई, तुला रानात काम होत नव्हतं तर तू एखाद्या चांगल्या मोठ्या माणसासोबत लग्न कर.
डबल होईल ते.
अगं मला वाटलं माझा नवरा मला राणीसारखा ठेवील म्हणून तर लग्न केलं तुझ्यासोबत, आणि काय तोंड्या मला रोज माझा नवरा मला राणीसारखा ठेवील पण
One more, वन मोर.
अगं मला वाटलं माझा नवरा मला राणीसारखं ठेवील, काय तोंड्या मला रोज काम लावायलंय.
हा
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर तुझ्यासोबत लग्न केलं, पण काय तोंड्या मला रोज काम लावायले.
वन मोर. काळ पडलं, काळ
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील पण
म्हणून त्यासोबत लग्न केलं, एवढंच वाक्य. ऍक्शन.
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर तुझ्यासोबत लग्न केलं, पण काय तोंड्या मला रोज काम.
गेलं बोल वाक्याच्या रिएक्शन.
अगं मला वाटलं माझा नवरा मला सुखात ठेवील म्हणून तर तुझ्यासोबत लगीन केलं, पण ते काय तोंड्या मला रोज काम लावायलंय, रोज खुरपाय जावं लागायलंय. जख मारलं लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते लव्ह मॅरेज नकोच करू, आमच्या मनावर कर, आमच्या मनावर लगीन, आणि मीच त्यांचं ऐकलं नाही बाई. आता माझं बघ किती वाटोळा झालंय. हाय ग,
वाक्य.
रोज खुरपाय जावं लागायलंय. जख मारली लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते लव्ह मॅरेज नकोच करू, आमच्या मनावर कर, आमच्या मनावर, म्हणजे तुझं चांगलं होईल. नाही, मला नव्हतं ऐकायचं त्यांचं.
ही डायरेक्ट ही अरे धरकी.
अरे हात नीट. ऍक्शन.
इथं मला रोज खुरपाय जावं लागायलंय. झक मारली, लगीन केलं मी, तरी बी आई वडील मला म्हणू लागले होते नको लव्ह मॅरेज नकोच करू, पण मला मलाच लव्ह मॅरेज करायचं होतं. आणि आता बघा असं खुरपायला जावं लागायला. बाया बाया बाया, कसं करू मी?
कंटिन्युटी सोडायची नाही, चेहऱ्याची रिएक्शन बिघडायली. ऍक्शन.
अगं एवढी नाजूक होतीस तर एखाद्या साहेबासोबत लग्न करायचंच ना, कशाला नाम्यासोबत लग्न केलं?
सोने घे चांगलं प्रॉपर घे सोने. तू काय बघ जास्त विचार लक्ष दे. घ्या मॅडम वाक्य. ऍक्शन. ए बाई ती घरी मालक.
ए बाई ती डबल घे डबल. पटपट तुझ्या मळ्यात ती मालक मला येऊन बोलल लय शानी खुरा पटपट.
बया माझ्या शब्दाची कुणालाच क्यू नाही बाई.
ए क्यू वाले काय वाक्य
ए ए बाई खुरा पटपट तुझ्या मळ्यात ती मालक मला मला येऊन बोलल.
वन मोर.
आली कवाची इथे येऊन इवळायला लागली हा?
ए ए ए कुणाला म्हणलीस की येऊ राहिली म्हणून? अगं तू तिथे येऊन येऊ राहिलीस आणि मला सांगायलीस का काय भवा भटक भवाने?
अगं तुलाच म्हणलंय, काय करणार आहे सांग.
सांगू का तुला काय करणार आहे ती?
वाक्य वाक्य.
कवाची इवळायला लागली तिथं येऊन,
ए ए भटक भवाने,
ए ए एवढ्या लवकर उठू नको, पिकअप करू नको मला.
कवाची इवळायला लागली तिथं येऊन.
हा अगं ए भटक भवाने, तुला कोण म्हणलं का मी येऊ राहिले म्हणून? तू इथे येऊन येवळतीस आणि मला सांगतीस का काय?
तू नाहीच काय इवळायला, किती वेळ झाला लागलीस बॉम्ब लायला, काम होईना म्हणून.
हो मला म्हणायचं मी बोंबलायला म्हणून. अगं तू बोंबलतीस, तुझं खानदान बोंबलतंय.
माझं खानदान बोंबलतंय, माझ्या खानदानावर कशा पाय जायला लागलीस तू? तुझंच खानदान बोंबलत तिकडं.
तू मला कस काय म्हणलीस येऊ राहिलीस बोंबलाली म्हणून? हा सांगू का गं तुला काय असतंय ते?
सांग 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 काय असतंय सांग.
हा भांड भांड.
हा आहे, आता तुला तर आता नसते सोडत मी.
सांग सांग. हा तुला सोडत नाही मी तुला.
हा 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 ई.
हं.
जा तर मुर्दा बसविला तुझा. हा सगळं तुझ्यामुळे
अरे थांबा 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 थांबा
ए, ए
व्हायलंय, सगळं तुझ्यामुळे व्हायलंय.
थांबा थांबा. Mike
थांबा.
तुझ्यामुळे
काय
mike
तुझ्यामुळे
तुझ्यामुळे नाही भांडण आहे. तू काय बोलली होती मला?
camera roll take action.
केव्हापासून इवळायला लागलं इथं येऊन आणि अजून मलाच भांडायला लागली. हा
आय, हसू नकोस ए, भटक भवाने दाताला दाखवतेस मला.
ए
तुझ्यामुळे झालंय सारखं इथं येऊन बोंबलायला लागले आणि अजून मला उरफट भांडायला लागली.
बघ बघ बघ, अजून म्हणाली
हा
ए ए बायानो, ए काय काय माझ्या शेतामध्ये भांडण काय करायला लागला तुम्ही?
मला बॉम्ब लागली म्हणून. का म्हणजे? अरे सगळं तुझ्यामुळे व्हायलंय, तुझ्यामुळे. तू आम्हाला कामाला ठेवणार नाहीस ना म्हणून आमच्या दोघीचे भांडण लागलेत.
मी कधी म्हणलो तुम्हाला ठेवणार नाही?
अरे ही कापासून इवळायला लागली इथं येऊन, ह्याला काम होईना म्हणून माझ्यापाशी येऊन इवळायला आणि वरून माझ्याच अंगावर यायला लागली.
बघ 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 कशी खोटं बोलायली.
तू खोटं बोलायला लागली,
ए ए तुम्ही शांत बसा, ए शांत बसा. तुम्ही दोघी बाहेर निघा, चला. नाही तुम्हाला ठेवायचं कामा, निघा इथनं, निघा इथनं.
तुझ्यामुळे झालं हे सगळं, तुझ्यामुळं.
तुझ्यामुळे मला कामावर
तुझ्यामुळे झालंय.
ए चला चला चल, निघ इथनं, चल बाहेर.
ठेवा नाही गेलं. आता ये तू बाहेर ये, तुला मैदानात कसं बघते बघ तू. ये बाहेर, तू ये.
ए ए, ए बाई,
वळालीच का इथे येऊन? हा हा, कोण?
मी वळते, मी वळते. अगं तुझं खानदान वळते, तुझं खानदान.
ए ए, ए बायानो, ए काम सोडून काय भांडणं करायला तुम्ही इथं?
बघ, तुझ्यामुळे झालंय सगळं हे.
माझ्यामुळे झालंय. अगं तुझ्यामुळे झालंय आणि तुझ्यामुळे बी झालंय.
हा,
तू म्हणतास तुझ्यामुळे झालंय.
अगं तुझ्यामुळे झालंय.
ए गप्प आहे. ही म्हणू लागली होती की तुम्हाला कामावर ठेवणार नाहीस म्हणून. तुम्हाला ठेवणार नाहीस का कामावर?
अगे बायानो, गप बसा तुम्ही जरा.
हिला हिला काम होत नव्हतं म्हणून बोंबलायली कवाची.
ए ए शांत बसा, ए शांत बसा. सोयाबीन काढायला आलो काय धिंगाणा करायला आलो तुम्ही? सगळी सोयाबीनची वाट लावली माझ्या. हा, तुमच्या दोघीला ठेवणार नाही. चला बाहेर व्हा, चला बाहेर व्हा.
तू तू ठेवणार नाही आम्हाला कामावर.
हा, आम्ही दोघे चल.
तू
तुम्हाला ठेवणार नाही का
हा,
तुझ्या तर
कामाला?
ए, ए,
मार, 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 ह्याला, मार, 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 मार.
थांबा थांबा थांबा, वाईट अँगल लावतो, थांबा.
ठेवत नाहीस का? हा?
ए, ए,
हा, तू
मला कामावर ठेवत नाहीस
ए.
कामावर ठेवत नाहीस का?
तू.
मार ह्याला, मार, मार, मार.
मार ह्याला, मार मार टकलिया, कामावर ठेवत नाही हा?
मार, मार, मार. कामावर ठेवत नाही म्हणजे कामावर.
पैसे तर तुला बी द्यावं लागतील, तुझ्या खानदानाला द्यावे लागतील.
हा? कोण?